बांधकामकामगार मंडळातील फेक सही शिक्क्याचा प्रकार. अर्जुनी-मोरगाव तालुक्यातील देवलगावं मध्ये मजूर ठेकेदार दाखवून लूट. बांधकाम कामगार मंडळात फेक कागदपत्रे तयार करून मजुरांच्या नावावर गैरव्यवहार केल्या जात असल्याचा धक्कादायक प्रकार तालुक्यात उघडकीस आला आहे. रोजंदारीवर काम करणाऱ्या एक नाही तर अनेक सर्वसामान्य मजुराचे नाव ठेकेदार म्हणून दाखवून फसवणुकीचा प्रयत्न करण्यात आल्याने कामगार वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. सविस्तर असे की, तालुक्यातील एक व्यक्ती मिस्त्री म्हणून घरबांधणीच्या ठिकाणी रोज 350 रुपये रोजंदारीवर मेहनत करून आपले कुटुंब चालवतो. मात्र गावातीलच एका व्यक्तीने हा मजूर ठेकेदार असल्याचे भासवून त्याचे आधार कार्ड घेतले आणि बनावट कागदपत्रांसह त्याच्या नावाची फेक सही व शिक्का तयार केल्याचे समोर आले आहे. रोजंदारीवर काम करणारा मजूर अचानक ठेकेदार कसा झाला? त्याला ठेकेदार म्हणून कोण दाखवले? फेक कागदपत्रे, बनावट सही आणि खोटा शिक्का तयार करून हा प्रकार कोणी रचला, हे प्रश्न आता गंभीरपणे पुढे येत आहेत. या प्रकरणामुळे बांधकाम कामगार मंडळातील कारभार, बोगस नोंदणी आणि लाभ लुटण्याच्या प्रकारांवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. संबंधित व्यक्ती खरोखर ठेकेदार की फक्त मजूर, याचा तपास आवश्यक असल्याची मागणी ग्रामस्थांनी केली आहे. कोमल डोंगरवार, जिल्हा प्रतिनिधी, गोंदिया.